आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे येथे खासदार शोभा बच्छाव यांच्या उपस्थितीत मका खरेदीचा शुभारंभ. डांगसौंदाणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मका खरेदीचा शुभारंभ खासदार शोभा बच्छाव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मक्याच्या लिलावासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. खासदार बच्छाव यांनी शेतकऱ्यांनी आपला मका कृषी उत्पन्न बाजार समितीत आणून व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीने व्यापारी वर्गाने शेतकऱ्यांना चांगला भाव देऊन बाजार समितीने शेतकऱ्यांसाठी चांगली सेवा उपलब्ध करून द्यावी, म्हणजे यांना लांबपर्यंत आपला मका घेऊन जाण्यास जावा लागणार नाही. आदिवासी जनतेची चांगल्या पद्धतीने सोय या बाजार समितीमुळे होणार आहे, असे सांगितले. यावेळी डॉक्टर दिनेश बच्छाव, मार्केट कमिटीचे संचालक दीपक सोनावणे, मनोहर बिरारी, प्रमोद बिरारी, बाळू जाधव, दिनेश गुंजाळ, संदीप साडे, निंबा वांडले, गणेश ठाकरे, संजय सोनावणे, कैलास बोरसे, सरपंच सिंधू निकम, केदा निकम यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. व्यापारी बापू भदाणे, भूषण बदाने, जगदीश बोरसे यांनी सहभाग नोंदविला. यावेळी तीस ते पस्तीस ट्रॅक्टरचा लिलाव करण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.